आज पिंपरी चिंचवड धुक्यात हरवलेलं आहे. सगळीकडे धुकेच धुके पसरलेले आहे आणि सकाळची मोसरी थंड हवा आणि हे धुक्यात हरवलेले हे पिंपरी चिंचवड तुम्ही पाहू शकता. इथे पूर्ण सगळीकडे धुकं आहे आणि या धुक्यात असे पिंपरी चिंचवड हरवल्यासारखं वाटतंय. पाहू शकता तुम्ही, या रस्त्यावर पूर्ण धुकं झालेलं आहे आणि या धुक्यात वाट काढत त्या समोरून गाडी येते. लाईट लावून त्यांना यावं लागलेलं आहे. ह्या मैदानावर इथे पाहू शकता, हे मुले खेळायला आलेले आहेत, परंतु इथे पूर्ण धुकंच धुकं दिसत आहे आणि या धुक्यामध्ये सगळी मुलं हरवलेली आहेत. पलीकडं पण पाहू शकता, तिकडे मुलं खेळतात, परंतु आपल्याला ते दिसेनाच झालेलं आहे, कारण इथं सगळीकडं धुकेच धुके पसरलेलं आहे. ही रविवारची सकाळ, धुक्याची सकाळ, पिंपरी चिंचवडमधली ही रविवारची धुक्याची सकाळ आहे.
पाहू शकता, हे समोरही काय दिसत नाही, अगदी गडद धुकं इथं सकाळी सकाळी पूर्ण धुक्याची झालर ही पिंपरी चिंचवडने ओढलेली आहे असंच वाटतं आणि सगळीकडे हे धुकं असं पसरलेलं आहे. सकाळी सकाळी इथे आपण पाहू शकतो, इथे सकाळी सकाळीच क्रिकेट खेळायला काय इथे खेळाडू आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, इथे सकाळी सकाळी क्रिकेट खेळायला आलात आणि धुके सगळं संपूर्ण आहे, काय तुमच्या भावना, काय सांगाल?
आमची उद्या आज मॅच आहे 10:30 वाजता. तर आम्ही सगळे इथं रोज प्रॅक्टिस करतो. आम्ही सकाळ सकाळ 7, 7:30ला आमची सगळी मुलं येतात, इथं प्रॅक्टिस करतात. आज पण जास्तच फॉग आहे, काही दिसतच नाही. बघा तुम्ही, काहीच दिसत नाही इथं. तर आज बसलेत सगळे, आता येतील सगळे हळूहळू प्लेअर जमा होतील, मग थोडा फॉग निघेल, मग आम्ही खेळू. ह्या धुक्यामध्ये चहा असा घेऊ, तुम्हाला चहा घ्यायचा? चहा.
दुकानामध्ये आपलं चाय चाय प्यावं वाटतं असं वाटतंय. लई थंडी आहे जरा.
कोणाबरोबर मॅच आहे तुमची आज?
आज आमची विठ्ठलनगरमध्ये बॉर्न क्रेझी सितारा, सितारा के साथ मैच है आज हमारा. सितारा के साथ मैच है.
कितने बजे?
10:30 बजे मैच है हमारा सितारा के साथ.
अभी इधर प्रैक्टिस चालू है?
इधर प्रैक्टिस चालू है सर.
लेकिन दिख नहीं रहा है सब.
हाँ, कुछ दिख नहीं रहा है.
बेस्ट ऑफ लक आपको.
Thank you sir, thank you sir, thank you.
काय सांगाल तुम्ही, सकाळी सकाळी बाहेर पडलाय, हे धुकं संपूर्ण दिसतंय, काय सांगाल तुम्ही?
Good morning. आज सकाळी खूप छान वाटतंय, धुके पडलेलं आहे, थंडीचे दिवस आहेत, जणू काय स्वर्गातच आल्यासारखं वाटतंय आणि सकाळचं वातावरण पण आज पिंपरी चिंचवडमधले खूप छान आहे. अशा पद्धतीनं जर सकाळी रोज प्रत्येकाने उठले तर प्रत्येकाची तब्येत वगैरे छान राहील आणि या वातावरणाचा आनंद घेता येईल.
रहा तो बोल रहा, ऐसा नहीं बोल रहा. काय गेलं देत नाही म्हणे. आता तू विश्वास करणार नाही ना, जाऊ ये म्हणून बोलता येत नाही ना तुला.